नमस्कार मित्रांनो, वादग्रस्त प्रकरणं उकरून काढण्यासाठी किरीट सोमय्या हे महाराष्ट्रभर फेमस आहे. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे भ्रष्टाचाराचे प्रकरणं असतील, अवैध बांधकामाचे प्रकरणं असतील किंवा सध्या चालू असलेले बोगस नागरिकांचं प्रकरण असेल, मागच्या काही काळापासून किरीट सोमय्या यांचं बांगलादेशी शोधण्याचं एक मोठी मोहीम चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून किरीट सोमय्या हे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये भेट देत असतात. परंतु आज या किरीट सोमय्यांवरती एक अतिरेकी हल्ला झाल्याची माहिती त्यांनी स्वतः आपल्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. नेमकं काय घडलंय, खरंच किरीट सोमय्यांवरती अतिरेकी हल्ला झालाय का, तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, वादग्रस्त प्रकरणं शोधणे, वाद निर्माण करणे ही खरं तर किरीट सोमय्या यांची खासियत आहे. भाजपनी त्यांना फक्त एवढं एकच काम दिलेलं आहे आणि शिवसेनेच्या नादी लागल्यामुळे त्यांची आमदारकी वगैरे पण सगळं गायब झालेलं आहे. परंतु थांबतील ते किरीट सोमय्या कसले, आणि त्यामुळे सध्या मात्र त्यांनी राज्यातले बांगलादेशी शोधण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्यामुळे बोगस पद्धतीने दिल्या गेलेले जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्र याचा शोध घेणे, त्याचे पुरावे शोधणे आणि त्या त्या तहसीलला आणि प्रांत अधिकाऱ्यांना त्याचे गुन्हे दाखल करायला लावणे, त्या प्रांत अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करणे, असा बराच प्रकार मागील काही दिवसांपासून किरीट सोमय्या करताय. आणि हे सगळं करत असताना सिल्लोडमध्ये जवळपास सव्वा दोन लाख बांगलादेशी घुसखोर आहेत अशी माहिती त्यांनी मागील काही काळात माध्यमांकडे देताना सांगितलेली होती. आणि तेव्हापासून सिल्लोड येथील मुस्लिम संघटनांच्या रडारवरती किरीट सोमय्या आलेले होते. आम्ही भारतीय आहोत, आमच्या नागरिकत्वाबद्दल किरीट सोमय्या संशय व्यक्त करतात, आमच्या भारतीयत्वावरती ते संशय घेतात आणि त्यामुळे किरीट सोमय्यांवरती एक मोठी नाराजी सिल्लोड तसंच महाराष्ट्रभर वेगवेगळ्या मुस्लिम संघटनांमध्ये तयार झालेली होती. आणि एकूणच आज साधारणतः अकराशे बांगलादेशी घुसखोरांची काहीतरी माहिती द्यायला, काही पुरावे सादर करायला एस डी ओ कार्यालयामध्ये जात असताना किरीट सोमय्यांवरती हल्ला झालेला आहे. ही माहिती खुद्द किरीट सोमय्या यांनी दिलेली आहे. त्यांनी ट्विट करत असताना असं सांगितलेलं आहे की माझ्यावरती, माझ्या गाडीवरती मुस्लिम अतिरेक्यांनी हल्ला चढवलेला आहे, परंतु माझी ही शोध मोहीम चालूच असणार आहे. त्यांच्यावरती आता येणाऱ्या काळामध्ये गुन्हे दाखल होतील. या हल्ल्याचं मुख्य कारण, यामागे असलेले मुख्य चेहरे, आरोपी आणि संघटना हेही समोर येतीलच, परंतु हे माझं काम चालूच राहील अविरतपणे, हे सुद्धा किरीट सोमय्या यांनी सांगितलेलं आहे.
एकूणच मुस्लिम संघटनांमध्ये किरीट सोमय्यांबद्दल हा जो वाढता द्वेष आहे, वाढता संताप जो आहे तो आता कुठेतरी बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे प्रकरण कुठपर्यंत पोहोचतं हेही आपण बघूच, परंतु सध्या तरी जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्र काढण्यासाठी मुस्लिमच नव्हे सगळ्याच नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय आणि त्याचं कारण हे किरीट सोमय्या आहे असं बऱ्याचदा लोक बोलताना हे सांगत असतात. वेगवेगळे अधिकारी सुद्धा खाजगीत बोलताना या गोष्टी बोलत असतात. येणाऱ्या काळात हे प्रकरण कुठपर्यंत जाईल ते बघूच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.